आता श्रावण जवळ येतो आहे, मग गटारी तर झालीच पाहिजे. मग यंदाच्या गटारीसाठी तुम्ही हे मालवणी पद्धतीचं पीठ भरून केलेले खेकड्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. खूप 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 सोपी आहे, खूप अशी हेल्दी आहे, झणझणीत आहे, चमचमीत आहे. एकदा खाल्लं की एकदम मन भरून टाकणारी ही अशी रेसिपी आहे, ती म्हणजे भरलेल्या खेकड्याची रेसिपी. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकदम चविष्ट खेकड्याचा रस्सा करायचा असेल तर नेहमी काळ्या खेकड्यांचाच वापर करायचा, म्हणजे जिवंत खेकड्याचाच वापर करायचा. हे जे पेंदे जे आहेत ते मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. त्याचे डेंगे काढून खेकडे असे स्वच्छ साफ करून घ्यायचे. आता हे जे लाल कलरचं दिसतं आहे ती खेकड्याची अंडी आहेत, ती आपल्याला टाकायची नाही आहेत. आता दोन्ही असं व्यवस्थित साफ करून आता हे जे मोठे डेंगे आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि जे खेकड्याचे छोटे डेंगे असतात, म्हणजे जे नांगी असते तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे तिन्ही जे आहे ते मी दोन ते तीन वेळा स्वच्छ असे साफ करून धुवून घेतले. आता त्या आतमधला आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये दीड वाटी एवढं बेसन घेतलेलं आहे. आपलं मालवणी पद्धतीचं कांदा खोबऱ्याचं एक वाटी एवढं वाटण घेतलेलं आहे. तीन चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एक मोठी वाटी कांदा घेतलेला आहे. हिरवी मिरची दोन, थोडासा कढीपत्ता, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, धनेपूड, गरम मसाला पावडर घातलेली आहे, जिरे पावडर घालायची आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि मालवणी मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता सर्व मसाल्याचं प्रमाण जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता हाताने, स्वच्छ अशा हाताने आपण हे सगळं सारण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे, जेवढं आपलं ओलं वाटण होतं त्यामध्येच हे बेसन सगळं मिळून येणार आहे. आता काय करायचं, जो खेकड्याचा जो भाग आहे पाठीचा आणि पोटाचा म्हणजेच पेंदे, त्यातलं जे कवर आहे ते काढायचं आणि त्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलेलं बेसनाचं ते व्यवस्थित अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत अगदी दाबून दाबून भरायचं आहे. बेसन भरताना जराही कंजूसी करायची नाही, अगदी दाबून दाबून कोपऱ्यापर्यंत आपल्याला हे बेसन सगळं भरायचं आहे. आता ज्या ह्याचा वरचा भाग काढलेला तो जो पेंदा आहे तो त्याला जॉईन करायचा आणि आपलं स्टफिंग जे आहे, सारण जे बा आहे ते बाहेर येऊ नये म्हणून साध्या दोऱ्याने त्याला छान असं घट्ट बांधून त्याला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा ते खेकडे र रश्श्यामध्ये जेव्हा शिजतील तेव्हा त्यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. आता हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असे धाग्याने छान घट्ट असं गु हे करायचं, गुंडाळायचं आणि त्याला लास्टला एक गाठ मारायची. आता अशाच प्रकारे हे सगळे खेकडे आहेत ते आपण ह्या सारणामध्ये भरून दा धाग्याने आपल्याला बांधून तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा असं. आता हे बघा, सगळे खेकडे जे आहेत ते मी असे स्टफिंग भरून बांधून रेडी केलेले आहेत. आता आपण हे छोटे जे हे आहेत डेंगे आहेत त्याचा आपण रस काढणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक छोटे वाटे एवढं पाणी घातलं आहे आणि ते जे डेंगे आहेत ते ते मिक्सरला लावून घेतले. आता काय करायचं, एका गाळणीने अगदी बारीक अशी आपल्याला गाळणी घ्यायची आहे. आता ह्याच्यावरच आपण हे सगळे जे वाटलेले डेंगे होते ते त्याचा आपण रस काढून घ्यायचा आहे. जरासुद्धा हे डेंगे फेकायचे नाही, ह्याचा जो रस असतो त्याने खरी आपल्या खेकड्याच्या रश्श्याला चव येते. हे बघा, आता आपला रससुद्धा तयार झालेला आहे. आता आपण खेकड्याच्या र रस्सा फोडणीला देऊया. त्यासाठी एका कढईत मी दोन मोठे चमचे तेल घेतलेले आहे, चार ते पाच लसूण ठेचून घातलेले आहेत आणि कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता इथे लसणीचा रंग छान असा खरपूस झाला पाहिजे. खरपूस रंग झाला की त्यामध्ये हिंग घालायचं आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता कांदासुद्धा छान असा नरम झाला की त्यामध्ये एक छोटा चिरलेला टोमॅटो घालायचा. दोन्ही पण असं छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच मी दोन चमचे एवढं आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता ते सुद्धा छान अशी परतून घ्यायची. आता ह्यामध्ये बेसिक मसाले घातले आहेत, मालवणी मसाला, काश्मीरी लाल तिखट, हळद आणि थोडीशी धने पावडर घातलेली आहे. आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता हे मसाले जळू नये म्हणून गरम पाणी अगदी एक ते दोन चमचे एवढं मी घातलेलं आहे. आता हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटानंतर तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण जे भरलेले खेकडे होते ते एक एक करून त्यामध्ये सोडायचे आहेत. आणि जे मोठे डेंगे होते ते सुद्धा ह्याच फोडणीमध्ये आपल्याला घालायचे आहेत. आणि गॅस ह्या स्टेजला फास्ट करून आपल्याला छान असे सगळे डेंगे आणि पेंदे वरखाली असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत.
आता फास्ट गॅसवरच बघा हे छान असे सतत परतल्यामुळे त्याचा रंगही आता छान असा लाल आलेला आहे. आता मीडियम गॅस करून वर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि खेकड्यांनासुद्धा असा लाल रंग आलेला आहे. आता त्यामध्येच मी तीन मोठे चमचे एवढं वाटण घातलेलं आहे आणि जे आपण छोट्या डेंग्याचा जे रस काढलेला तो आपण पुन्हा गाळणीनेच गाळून यामध्ये घालणार आहोत. आता त्यामध्ये जेवढं आपल्याला तुम्हाला थपथपीत पातळ रस्सा हवा त्याप्रमाणे पाणी इथे आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आता इथे मी जवळजवळ एक ग्लास एवढंच पाणी घातलेलं आहे, ते सुद्धा एकदम उकळलेलं पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे छान असं मीडियम फ्लेमवर सतत असं ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की खेकड्यांनी कलरसुद्धा आपला बदललेला आहे, म्हणजे खेकड्याचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. पण आणखीन पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला हा रस्सा शिजवायचा आहे, म्हणजे आतमधलं जे बेसन असेल ते ते शिजू द्यायचं आहे. आता त्यामध्येच मी पाव चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली आहे आणि अशा प्रकारे हा मस्त पीठ भरून केलेल्या खेकड्याचा मालवणी पद्धतीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही गरम गरम भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर हा रस्सा अगदी ताव मारून खाऊ शकता. फक्त खाताना मधला धागा जो आहे तो कैचीने कापून सर्व करायचा आहे. तर नक्की यंदाच्या गटारीला तुम्ही माझी ही भरलेल्या खेकड्याची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.